सर्वांनी आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब आणि शेअर करा.
पाटल्या माणसानं कसं झेल धरल्या तो.
मेलो पाटलो.
हा मेलो म्हणते का? काय सांभाळ.
मम्मी.
मुंबई गेले का तुझ्याकडे जातात?
नमस्कार मित्रांनो, एक प्रवास जीवनाचा यूट्यूब चॅनलवरून ते स्वागत आहे. आणि आम्ही आता चाललो आहेत आंबे काढायला मांगराकडे. आमची चिल्लर पार्टी आहे. हे बघा, बघा
हाय. हाय हाय.
मांगराकडे आमचं जुनं घर आहे, तिकडे आम्ही चाललो आहेत आता.
फाटी जरा मोडून तोडून खराब झाली.
वैदेही आणि गेलेत, आम्ही आता चाललो आहेत. तुम्हाला दाखवतो आमचं जुनं घर कसं होतं ते, मोडून गेलं.
की नाही असे.
सबस्क्राईब आणि शेअर करा.
असेच पहा, सबस्क्राईब करा, शेअर करा. खनितला करा.
हे बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, आंबा ते हे बघ. अरे लवकर ना आता काय मग अशी गेलो. पैसा आधी आधी तो काय एक घर होता ना इथं आधी पण
हा जातो तांबोळीला रस्ता.
इकडे घर. अरे सगळ्या व्हिडिओ एकच लाईक,
काय
सगळ्या व्हिडिओ एकच लाईक,
तांबोळी जाता रस्तो, एकच रस्तो जाता गावातून. तर काय चार जातो, चार सांग, एकच लाईक हा सांग ना मग, लाईक करा.
एकच लाईक म्हटलंय मी सगळ्या व्हिडिओ. सर्वांनी आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर
एकच का लाईक करता,
आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
करा आणि शेअर करा.
एकच लाईक करतो माझ्या व्हिडिओ.
सगळ्यांना.
रोज नुसते तुम्ही आमच्या व्हिडिओला एकच लाईक करताय, पण आज एक हजार लाईक करा. हा, ओके.
हे बघ, तुका बघून आजीचं घर
बनवलेलं आहे.
चला
आलेलं आहे. हे बघा, छान बघ इकडे.
चला चला पटकन.
बाबा ऐकून कर, ऐकून कर.
घे बघ, घे बघ, घे बघ.
तुम्हाला आता बघ बघ.
कोण गेलो? हे आमचे मांगराकडचे काजू, हे आमची वाट. हे बघा, ते आमचं जुनं घर होतं. हे बघा, मी मुद्दाम करतलोय.
गाराब मेला कसा? अरे यालाच गाराब रावला कया.
मम्मी काय
हो
हॅलो खडे
माव ही आणि हल्ला तर
मग आम्ही थंयसले तीन चार तरा खाल्ली.
अरे मामा दिसताना
हा दिसणार नाही.
हो दिसलं दिसलं दिसलं.
झूम कर झूम कर.
आंबे घराकडे खाऊया. ते बघ तिकडे चिकू. पप्पा ती पप्पा पाठी
खूप होते म्हणा.
तिथेच ठेवा ना.
पिकलेले हत.
पप्पा
हा ते मस्त पैकी.
मामा ए मामा या घर होतं
आयाचा होता, मामाचा नाव होता. हा मी या ना माकाकडे नाही ते घरात थोडे.
आम्ही येत तू घराला.
बाहेर गोवा ठीक आहे ताट ही कोण ही माका
एका पत्रे किती मम्मी एका पत्रे किती.
अरे ते जुनं घर होतं, ते पडलं.
हो हल्ला
हा ते दोघंही, हा ते वेदाना चांगले चालले, हा ते दोघंही इले धावत. काय दमलं
मम्मी
मुंबई गेलं का तुझ्याकडे
मम्मी
घेऊन दे रे अर्णव, दादाला घेऊन दे. तू काय करतोय घेऊन दे.
काय काय
मी कुठे नेतो?
ते कोणा होई तू
गावी जायचा आधीच ती घेतली खरा.
खालची खालची काढला तोरा.
गावी जायचं आणि पण साऱ्या वर्षी आम्ही
वरती पाठी वरतली का आता वरती काढ लाईन ही गोवा मानपूर म्हणा
गोवा मानकूर आया
हापूस लिशी
खरं तिचे गारपा करा रे.
गार
इकडे जरा सारी दुनिया में
इकडे दे रे.
मुंबई हो.
पुरे परवा आहे परवा चार दिवस जाय ना पिकान.
दोन मिनिटात द्यायचं हा, दोन मिनिट. हा मग मी
आधी पैसे ह्या हा अजून
थंयसर नाही बघू शकणार.
बघ सांगन पण ऐकणार नाही गाणं आम्हीच तर सांगतोय का
दे इकडे मी काढतो. पिकलेल्या मँगोंवर ठेवू ना.
बघा दळण जातो लो.
मुंबई फेमस मला सगळ्यात बेस्ट हा.
लांबसून घे.
कसं बोलता?
तुझेच कोण जातो
वेदांताची होय, तू सांगतो माका हो. ते मुंबई हो या मँगो टँगो,
त्याला भरले होती भर आणि मगच पुढे लागते तुझ्या अडचले
अरे बोला बजरंग, अरे बोला बजरंग.
यो यो
वेदांत आम्ही हयसून जाऊया मग, हयसून इकडून जाऊया.
ते राव मी पुढे लागते.
ए थांबा,
मँगो टँगो आणि आम्ही आणि नको असतो तुमका चला. ए पकडा रे पकडा रे, आपल्या काही मस्त पकडले पकडत नाही का? टक्कमक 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 टक्कमक. हाय.
ये येतलो हो मध्ये बस त्या साईड बसायचं साईड त्या
बाय.
घट्ट धरा. दे घेऊ मी या आंबे दाखव.
आंबे दाखव, आंबे दाखव. नको, आंबे दाखव.
अजिबात आंब्याचा खाना नाही. पाटल्या माणसाला दाखवाय, पाटल्या माणसानं कसं झेल धरले असतो.
मेलो पाटलो.
हा मेलो म्हणते ना, हकीकत आहे.
मरतल्या.
एका गाई म्हणतो थोडे मालवणी वड मेलो हे बघ इलो.
मग आई
मेरा दी मी घेता आता दे
नको माका.
दे. तर चला आम्ही आता चाललो आमच्या घरी. आमच्या व्हिडिओना असंच लाईक शेअर अँड सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
एक सुद्धा लाईक जाऊनच नाही कधी कधी.
कसे ते?
उद्या बघूया.
आमच्या व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करा. तुम्ही एक सुद्धा लाईक करणार नाही आमच्या व्हिडिओ का. हा बघ आता आमच्या आत्यान घेतल्या खांदोर.
तुमचं दुखलं ना खांदो.
आता आपण घरी आलोय.
आम्ही जाताना दाखवतो आमचं. चालू ठेवा तुझं. थांबता दिदी. आता धरलं त्या काय आमच्या दीदी तर ना नाही. पाटकडे धरतो, पाटकडे का वजनच नाही.